चे नेते यांनी चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये ऊसाला पहिली उचल ही सदतीसशे एक्कावन्न रुपये विनाकपात मिळावी, तसेच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन दोनशे रुपये मिळावे ही मागणी केलेली होती आणि त्यास लाखो शेतकऱ्यांनी पाठिंबा दर्शवला होता. कारण गतवर्षी साखरेचे भाव तसेच उपपदार्थ म्हणून कारखान्यांना मिळणारा नफा हे सर्व बघता ही मागणी योग्य आहे आणि ती द्यावी. त्यासाठी साखर कारखानदारांना दहा नोव्हेंबर अखेर मदत दिलेली आहे. हेच हे साखर कारखानदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर आरोप करत होते की आमचा ऊस तोडणी हंगाम चालू झाला की हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व कार्यकर्ते हे आंदोलन करत असतात, परंतु यावर्षी आम्ही प पहिल्यांदाच राजू शेट्टी साहेबांनी एक महिना पहिल्यांदा यांना इशारा दिलेला आहे आणि दराची मागणी करताना देखील त्या ठिकाणी अगदी योग्य व माफक अशी केलेली आहे. आज त्या आशयाचे निवेदन आम्ही क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड तसेच सोनेरा सहकार कारखान्याचे एम डी कदम साहेब यांना दिलेलं आहे आणि आमच्या ज्या ऊस परिषदेमधील ज्या मागण्या आहेत त्या रास्त व स्वस्त मागण्या ह्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि त्यांनी मॅनेजमेंटसमोर हा चर्चा करून योग्य तो निर्णय आम्ही घेऊ असं आश्वासित केलेला आहे.
शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
विजय. राजू शेट्टी.